श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, जर तुमची दृष्टी या संदेशापर्यंत आली आहे आणि तुम्ही हा ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यवंत बाळ आहात. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकायला घेतला आहे तेव्हा देव तुम्हाला काही सांगू इच्छितात. जर पुढील अकरा मिनिटे तुम्ही हे ऐकत राहिलात तर तुमच्या जीवनात ते बदल, ते परिवर्तन तुम्ही अनुभव करणार आहात. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर माझे आशीर्वाद आणि चमत्कार देण्यासाठी आणि तुझ्या जीवनाला आकार रूप देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, निश्चिंत राहून हा संदेश संपूर्ण ऐक, कारण यात मी तुझ्या जीवनात काही बदल आणि काही परिवर्तन करणारे संकेत देत आहे. जर तू ते मन लावून ऐकलेस तर तुझ्यात ते परिवर्तन तुला अनुभव करता येणार आहे. बाळा, जीवनाला आकार देणे हे देवाच्या हाती आहे. तसेच आता तुझ्यासोबत काही घडणार आहे जे खूप काही शुभ आणि आनंददायक ठरणार आहे. तू ज्याची प्रतीक्षा खूप काही काळापासून करत आहेस ते तुझ्या मार्गात येणार आहे. कधीकधी लोक तुमचा द्वेष करतात कारण ते तुम्हाला प्रगतीच्या वाटेवर पुढे जाऊन पाहून संतुष्ट होत नाहीत. त्यांना त्यातून आनंद नाही तर त्यातून त्यांना दुःखाच्या वेदना होतात, कारण ते ईर्ष्यालू आणि त्या अशा खूप काही कटू द्वेषाच्या दृष्टीने तुमच्याकडे पाहू इच्छितात, कारण तुम्ही जे काही करत असता ते त्यांना करण्याचे सामर्थ्य प्राप्त नाही, करण्याची चांगली इच्छाही नाही आणि दुसऱ्यांचे भले झालेले पाहण्याची त्याच्यात क्षमता देखील नाही. म्हणूनच ते तुमच्यावर द्वेष, राग, ईर्ष्याभाव व्यक्त करताना तुम्हाला कधीकधी अनुभवायला येतात. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे प्रत्येक व्यक्तीकडे असे काही एक नाते किंवा एक व्यक्ती असतो जो सतत त्यावर लक्ष तर केंद्रित करतो, पण त्यातील गुन्हे घेण्याचे काहीही सामर्थ्य बाळगू शकत नाही.
खूप काही वेळेस तुम्ही अनुभवले असेल की खूप चांगले करूनही तुम्हाला कधीकधी काही असे अनुभव येऊ लागतात की तुम्ही चांगलेच चांगले देत राहा, पण तुम्हाला परतीला काहीतरी अंतर्भावातून राग, द्वेष आणि ईर्ष्याच प्राप्त होते. तेव्हा तुमचे मन खिन्न होऊ देऊ नका, कारण ते तुमच्यासारखे बनू शकत नाहीत हे त्यांच्या लक्षात आलेले असते. तुमच्यासारखे ते आपल्या प्रयत्नात यशस्वी ठरत नाहीत. त्याचे कारणही मी तुला आता पुढे सांगणार आहे. तेव्हा हा संदेश वगळून पुढे जाऊ नकोस, निश्चिंतपणे ऐकत राहा. ते त्यांच्या ईर्ष्या भावाने आणि द्वेष भावनाने इतके व्यस्त असतात की ते फक्त त्या खूप काही अशा कल्पनांमध्ये व्यस्त असतात की समोरच्याचे भले कसे होणार नाही. जर त्यांनी तीच शक्ती चांगल्या कार्यांसाठी उपयोगात आणली तर त्यांचेही भाग्य ते परिवर्तित करू शकतात. पण त्यांना चांगली बुद्धी प्राप्त होत नाही, चांगले मार्ग प्राप्त होत नाही, कारण त्यांच्यात तो ईर्ष्याभाव, ती नकारात्मकता जबरदस्त प्रमाणात भरलेली असते. जेव्हा कुणी कुणाचे भले झालेले पाहू इच्छितात त्यात त्यांना आनंदाची प्राप्ती होते. त्यासोबत मी आहे. सतत जो कोणी दुसऱ्यांसोबत ईर्ष्याभाव, द्वेष, अहंकार, मत्सर ठेवणार नाही त्या क्षणाला तो माझा प्रिय बाळ असेल. बाळा, या जगात वावरताना काही आर्थिक प्रश्नांना समोरे जाताना तुम्हाला जे काही प्राप्त होते, जर तुम्ही ते मनापासून स्वीकार केले आणि त्यात समाधानी आनंदी राहिलात आणि अधिक प्रयत्नासाठी काहीतरी समोर जाल तर नक्कीच तुमची प्रगती निश्चित आहे. पण जर तुम्ही तुमचा वेळ स्वतःच्या कार्यात मन न लावता इतरत्र काय सुरू आहे आणि इतर कसे खूप काही पुढे जाऊन स्वतःच्या नशिबाला कोसत बसाल की माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, तर यात तुम्ही तुमचा वेळ अगदी वाया घालत आहात. देव म्हणतात, बाळा, दृष्टी आणि बुद्धी स्पष्ट कर, कारण मी तुझ्याकडे ते सर्व काही आशीर्वाद देऊ इच्छितो. तेव्हा मन, बुद्धी आणि विवेकबुद्धी एकत्र करून ते सर्व काही आनंदाने स्वीकार कर. जेव्हा तुझ्याकडे ते येत आहे तर तुझ्यासोबत न्याय देखील केला जाईल. ज्या लोकांनी तुझा राग राग केला आहे, तुझे खूप काही नुकसान करण्याचे प्रयत्न केले आहेत, ते तुझं काहीही बिघडवू शकणार नाही. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझा विश्वास दैवी ऊर्जेवर आणि दैवी शक्तीवर आहे ना? माझ्या अफाट आणि अनंत शक्तीवर आहे ना? मग निश्चिंत राहून ऐक. जे तुझा राग करतात, तुझ्या कार्यात विघ्ने आणू पाहतात, त्यांच्याकडे तू आज या क्षणापासून दुर्लक्ष कर. त्यात तुझा वेळ निरर्थक घालवू नकोस, कारण येणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत तेव्हाच येतील जेव्हा तुमचे मन अगदी स्वच्छ आणि एकाग्र असेल. देव म्हणतात, तू तुझे ध्येय निश्चित केले आहे का? जर केले असतील तर होय म्हणून टाईप कर. बाळा, ज्या ध्येयांना पूर्ण करण्यासाठी तुझा देव सतत तुझ्या पाठीशी उभा आहे, निश्चिंत राहून पुढे जाण्याचा तू एक प्रयत्न कर. बाळा, मी तुला मोठे यश प्रदान करील. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझ्या वेदना समजत नाही, मला तुझे दुःख समजत नाही असे मानू नको. मी जरी आज काही कार्य पडद्याआड करत आहे, तुला ते दिसत नसले तरीही मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. बाळा, तुझी बाजू मी राखत आहे आणि राखणार आहे, यावर विश्वास ठेव. हे कलियुग आहे. इथे तुला खूप काही असे लोकही मिळतील जे तुझ्या निरंतर काही चांगल्या गोष्टी न पाहता तुझ्या उणीवा पाहतील. तेव्हा त्याकडे लक्ष केंद्रित न करता तुझ्या देवाने कुठले कुठले चांगले गुण दिले आहे, तुला कुठले चांगले नाते दिले आहे, तुला कुठले चांगले काम दिले आहे, त्याकडे लक्ष पुरव. बाळा, इथे प्रत्येक जण आपल्या आपल्या कर्मानुसार फळे भोगत आहे. तेव्हा निरंतर चांगले कर्म करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करेल. बाळा, तुम्ही जेव्हा नकारात्मक ऊर्जेतून बाहेर याल, पडू पाहाल, तेव्हा मी तुमचा हात धरून तुम्हाला पुढे नेईल.
कोण म्हणतं की तुझ्या मार्गात खूप अडथळे आहे? बाळा, माझे सामर्थ्य आणि माझी शक्ती अशक्यही शक्य करणार आहे. विसरू नको, तुझा देव महान आहे. तू सहमत असशील तर होय स्वामी देवा असे टाईप कर. स्वामींची दिव्य दृष्टी तुझ्यावर सतत आणि आनंदाचा वर्षाव करणारी आहे. तुझ्या समस्या, तुझे दुःख, तुझे क्लेश दूर करण्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या मार्गात आहेत. तू फक्त पुढे चालत राहा, कारण तुला जेव्हा मार्गात ते सर्व काही भेटेल तेव्हा तू अगदी आनंदी होशील आणि तो नवीन हुरूप तुझ्यात संचार करेल. स्वामी म्हणतात, बाळा, या क्षणालाही मी तुझ्या वास्तूत आहे, मी तुझ्या घरात आहे आणि मी तुझ्या अंतरात्म्यात आहे. मला पाहण्यासाठी दिव्य दृष्टीचा उपयोग कर. मी तुला सर्वत्र दिसेल. बाळा, हे पशु पक्षी मानव या सर्वांच्या पलीकडे एक सृष्टी आहे. ती दिव्य आहे. ती भगवंताची दिव्य सृष्टी आहे. त्यात जर तुला प्रवेश करायचा आहे, तुला त्यात प्रवेशही दिला जाईल. तू त्यातील अंतरात्म्यातून प्रवेश मिळवू शकतो. नामस्मरण हे तुझ्या हाती आहे. तू जितके वेळा देवाचे, भगवंताचे, परमेश्वराचे नामस्मरण एकाग्र चित्ताने करशील तितका तितका भगवंताच्या जवळ स्वतःला प्राप्त करशील. बाळा, अध्यात्म इतका सोपं नाही, पण तू जर प्रयत्न करशील तर यशस्वी होशील. तू माझा भाग्यशाली बाळ आहेस. तुला ते सौभाग्य प्राप्त होईल. तू फक्त प्रयत्न करत राहा, कारण जे प्रयत्न करतात तेच यशस्वी होतात आणि त्या उंच शिखराला गाठू शकतात, कारण ते प्रयत्नरत आहेत. मोठा विजय त्यांनाच प्राप्त होतो जे प्रयत्न करून पुढे चालत राहतात. तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्यात येतात, पण तुम्ही ते सोडून चुकीच्या मार्गाने न जावे यासाठी तुमच्यापर्यंत काही संदेश आणि काही संकेत पाठवले जातात, जे तुम्हाला उचित मार्ग देऊन तुम्हाला त्यावर चालण्यासाठी ती दिशा दाखवतात. तेव्हा तुम्हीही मनापासून ते मार्ग निवडून त्यावर चालणे सुरू करा. जेव्हा देव तुम्हाला कोणती दिशा दाखवतात तेव्हा ती तुमच्यासाठी श्रेष्ठ, अतिश्रेष्ठ आहे हे समजून घ्या. देवाचे काही संकेत तुम्हाला प्राप्त होत असतील तर तुमच्या इतका भाग्यवान कुणीच नाही. जर तुम्ही लक्षपूर्वक हे संदेश ऐकलेत तर कित्येक अनुभव तुम्हाला येऊ लागतील, कित्येक प्रचिती तुम्हाला येऊ लागेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी, तुझ्या प्रयत्नांसाठी आहेत. तू केलेले प्रयत्न सफल व्हावे आणि तुला ते सर्व काही आनंद प्राप्त व्हावे यासाठी मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. बाळा, विश्वास ठेव, पुढील काळात तुझे कल्याण होणार आहे. जर तू काही सुखासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहेस आणि माझे स्मरण तुला निरंतर राहावे म्हणून तू माझी प्रार्थना करत आहेस तर नक्कीच मी तुझी प्रार्थना ऐकत आहे. माझे नाम अखंडरित्या तुझ्या मुखात राहील. तुझी प्रार्थना मी स्वीकार करत आहे. बाळा, तू जी काही सेवा मनपूर्वक श्रद्धेने करत आहेस तर मी तुझ्यासाठी ते कार्य करेल. बाळा, विश्वास ठेव, या अनंत ऊर्जेने तू व्याप्त होशील. संपूर्ण आशीर्वाद तुला प्राप्त होतील. काही चमत्कारही तुला अनुभवायला येतील. बाळा, कधीही विश्वास कमी पडू देऊ नकोस. बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्या कल्याणासाठी आहे. तुझ्या घरात मी या क्षणालाही उपस्थित आहे. फक्त तुझ्याजवळ माझी शक्ती दिव्य स्वरूपात आहे म्हणून तू त्याला स्पष्ट दृष्टीने पाहू शकत नाही. बाळा, मी निरंतर तुझ्यासाठी कार्य करत आहे. ज्या ठिकाणी तुला अडचणी वाटतात त्या ठिकाणीही मी तुझ्यासाठी मार्ग तयार करत आहे. ज्या अडचणी आणि संघर्ष तुमच्या काही कार्यांमध्ये अडथळे निर्माण करतो तेव्हा मी त्या काट्यांनाही पुष्प बनवून तुमच्या मार्गात देतो. देव म्हणतात, तुझा मार्ग सुखकर आणि आनंदी होण्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. बाळा, तुझी प्रार्थना स्वीकार होत आहे. विश्वास ठेव, माझे देवदूत तुझ्या मार्गात तुझ्यासाठी अनेक उपहार आणि भेटवस्तू घेऊन उभे आहेत. माझे चमत्कार आणि माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमचे कल्याण होणार आहे.
कधीकधी लोक घाबरतात देवाकडे येताना, त्यांना काही शंका असतात, पण मनातल्या शंका काढून टाका आणि देवाकडे निश्चिंत मनाने या. देव तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच कार्य करत आहे. तुमच्या अगदी जन्मापूर्वीही तुमच्या सोबत होतो आणि सतत तुमच्या सोबत आहे आणि सोबत राहील. विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुझ्या मनात खूप काही वाईट विचार देखील येतात, कारण या ब्रह्मांडात जितक्या शुद्ध आणि पवित्र शक्ती आहेत तितक्या कधीकधी या वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या अवतीभोवती असतात. तेव्हा तुमच्या मनात त्या नकारात्मक भावना जागृत करू लागतात. जर तुम्हाला त्यातून मुक्तता हवी असेल तर तुम्हाला एकच मंत्र आहे, देवाचे नामस्मरण करणे. कारण जेव्हा तुम्ही देवाचे नामस्मरण मनपूर्वक करू लागता तितके तितके तुमच्या आजूबाजूला एक देवाचे नामस्मरण केल्यामुळे सुंदर असे वलय निर्माण होते, जे अभेद्य असते. या सुरक्षा कवचाला निर्माण करण्यासाठी तुम्हाला देवाचे स्मरण आणि नामस्मरण आणि चिंतन करत राहायचे आहे. जर तुम्ही एखादे कर्म करत असतानाही मनोमन देवाचे मंत्र जपत राहिलात तरीही काही हरकत नाही. देव म्हणतात, बाळा, त्या विरुद्ध शक्तीला, त्या नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवण्यासाठी तुम्ही हे प्रयत्न नक्की करावे. नाम जप सतत करत राहा, त्यामुळे तुमच्याकडे येणारी ती नकारात्मक ऊर्जा थांबवली जाईल आणि तुमचे पूर्णपणे वलयंकित असलेले वलय ती शक्ती तुमच्याकडे येऊ देणार नाही. पण ते वलय तयार करण्यासाठी तुम्ही नाम जपात ईश्वराचे चिंतन, भगवंताचे चिंतन केले पाहिजे. देव म्हणतात, कुठलीही दिव्य ऊर्जा तुझ्याजवळ असताना आणि वलय केलेले असताना कुठलेही नकारात्मक विचार, कुठलीही वाईट शक्ती, कुठलेही वाईट विचार तुझ्या मनात शिरणार नाही. बाळा, तुला माहीत आहे, दैवी ऊर्जा सतत तुझ्यासाठी प्रवाहित आहे. तू फक्त नामस्मरण कर आणि काही क्षणात त्याला प्राप्त कर.
पुढील अकरा सेकंदात तुमच्याकडे दिव्य शक्ती येत आहे. Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. Shree Swami Samarth या मंत्रात ती शक्ती आहे, ती पवित्र ऊर्जा आहे, ती दैवी आणि आध्यात्मिक ऊर्जा आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आजूबाजूला असे प्रकाशमान दिव्य तेजस्वी वलय निर्माण करू शकता. तर इतका सोपा उपाय तुमच्यासाठी असताना विनाकारण भटकंती करणे थांबवा. मनाला एकाग्र करा. स्वामींचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करा. दैवी ऊर्जा सतत तुम्हाला मदत करेल. कुठलेही आरोग्याचे प्रश्न असोत, कुठलेही आर्थिक प्रश्न असोत किंवा काही कौटुंबिक चिंता असो, सर्व काही स्वामींच्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा आणि देवाचे Shree Swami Samarth षडाक्षरी मंत्राचा अत्यंत प्रीतीने जप करा. तुम्ही जप केलात की तुमच्या मनाला ती शांती तुम्ही अनुभव कराल. ते दिव्य तेज तुमच्यात निर्माण होत आहे. तुमच्यातून त्या नकारात्मक भावना, नकारात्मक विचार दूर निघून जात आहेत याची तुम्हाला जाणीव होईल. तुम्ही जर हे करण्यासाठी तयार असाल, सज्ज असाल तर होय, मी स्वामींची दिव्य ऊर्जा स्वीकार करतो अशी कमेंट करा. मीच्या ठिकाणी तुम्ही स्वतःचे नाव वापरा. देवाची अद्भुत आणि दिव्य शक्ती तुम्हाला खूप काही जाणवेल याचे अनुभव कित्येक भक्तांनी केलेले आहेत आणि तुम्ही देखील कराल. तेव्हा Shree Swami Samarth या मंत्रशक्तीत अत्यंत शक्ती आहे. याचा आनंद आणि याचा लाभ तुम्हीही प्रत्येक स्वामी भक्तांनी घ्यावा आणि याचे अनुभव करावेत. स्वामीदेव तुम्ही कितीही कठीण काळात असला तरी स्वामी तुम्हाला मदत करतील. कितीही कठीण काळ असला तरी त्यातून तुम्हाला बाहेर काढतील आणि बाहेर काढण्याचे ते मार्ग तुम्हाला सुचवतील. देव प्रत्यक्षात जरी कुठे आले नाहीत तरीही देवाची दिव्य शक्ती सर्वत्र आहे हे विसरू नका आणि ती सतत पृथ्वी तलावर तुमच्यासाठी मदतीसाठी आहे हे विसरू नका.
माझा देव महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, येणारा काळ तुझ्यासाठी सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या वाटा दाखवणारा असेल. मी तुला मार्ग दाखवेल, पण चालायचे तुलाच आहे. कर्म तुला करायचे आहे. त्या कर्मासाठी मी तुला तो सगळा काही उत्साह देणार आहे. तू जर माझी सेवा मनोभावे करू इच्छितोस, तू जे काही ग्रंथ वा इच्छितोस त्यातही मी तुला मदत करणार आहे. बाळा, माझे कार्य निरंतर सुरू आहे आणि ते अनंत आणि अखंड आहे. मी माझ्या प्रत्येक भक्ताला आनंदाचे आशीर्वाद, चमत्काराचे आशीर्वाद देण्यासाठी आज उपस्थित आहे. स्वामी म्हणतात, या अठ्ठेचाळीस तासात कुठल्याही क्षणी तुझ्यासोबत चमत्कार होणार आहे, कारण त्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस. मग निश्चिंत राहा आणि आपले आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तत्पर हो. जर तुम्हीही स्वामींच्या दिव्य शक्तीचे अनुभव करण्यासाठी, आशीर्वाद, चमत्कार प्राप्त करण्यासाठी सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा आणि तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या या दिव्य शक्तीवर, संदेशांवर विश्वास असेल तर होय म्हणून टाईप करा आणि हे मनापासून स्वीकार करा, तरच ते तुम्हाला फलित होतील. स्वामीदेव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला ते मार्ग दाखवत, ज्या अडचणी आहेत त्या तुमच्या दूर करोत आणि तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि खूप काही प्रगतीच्या वाटा देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth.